Ramnavmi आणि अक्षय तृतीया यांच्या पवित्र दिवशी बद्रीनाथ ग्रुप अँड कंपनी तुम्हाला आणत आहे एक शानदार offer. Maruti Ertiga, WagonR, Dzire, Hyundai Aura, Toyota Rumion आणि मिनी टेम्पोवर 80,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. एकत्रित आणलेल्या या ऑफरमुळे तुम्ही सहजपणे तुमचं स्वप्नातील वाहन घरी आणू शकता. प्रत्येक ग्राहकाच्या गरजेसाठी खास योजना तयार केली आहे, जेणेकरून तुम्हाला सर्वोत्तम सेवा आणि 100% संतुष्टी मिळेल. तुम्हाला फक्त 11,000 रुपयांच्या बुकिंग अंशातून गाडी बुक करायची आहे. याशिवाय किमान डाऊन पेमेंटवर तुम्ही तुमची गाडी त्वरित बुक करू शकता. तसेच तुम्हाला 15 ते 20 दिवसांच्या आत डिलिव्हरी मिळेल. ISO प्रमाणित असलेल्या या ऑफर्सची गॅरंटी तुम्हाला एक विश्वासार्ह आणि उत्तम सेवा देण्याची आहे. आम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वोत्कृष्ट पर्याय देत आहोत. ही ऑफर केवळ 30 एप्रिल 2025 पर्यंत वैध आहे, त्यामुळे संधी गमावू नका. बद्रीनाथ ग्रुप अँड कंपनीमध्ये तुमचं वाहन घेणं हे एक दीर्घकालीन आणि विश्वासार्ह निर्णय ठरेल. तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्वरित संपर्क करा.